आपल्या या छोट्याशा लेकरांच्या भविष्याची निवडणूक आहे. त्यांचा आरोग्याचा प्रश्न आहे, त्यांचा शिक्षणाचा प्रश्न आहे, त्यांच्या नोकरीचा संध्यांचा प्रश्न आहे. पंचवीस वर्ष ज्या माणसाला आपण सत्तेत बसवलं तो माणूस आपल्या आरोग्यावर बोलला नाही, आपल्या शिक्षणावर बोलला नाही, आपल्या लेकराबाळांच्या मुलाच्या भविष्यावर बोलला नाही, आपल्या रस्त्यावर बोलला नाही, आपल्या गाईच्या दुधाच्या भावावर बोलला नाही, आपल्या मातीत पिकणाऱ्या त्या अन्नाच्या भावावर बोलला नाही, आपल्या शेतकऱ्याच्या हमी भावावर बोलला नाही. पंचवीस वर्ष या माणसाला आपण निवडून दिलं, पण शेतकऱ्यासाठी, कष्ट करायसाठी, गोरगरिबांसाठी, अठरा पगड जातीसाठी, दीन दलित गोरगरीब बांधवासाठी त्या माणसानं एक शब्द या ठिकाणी काढला नाही. आणि म्हणून हा उमेदवारी अर्ज आपण या ठिकाणी दाखल केलेला आहे. मायबाप हो, साधी ग्रामपंचायतची निवडणूक असली की आपण डोकं फोडाफोडी करतो. साध्या ग्रामपंचायतच्या निवडणुकीला घराघरात जाऊन आपण प्रचार करतो. ही आपल्या आयुष्य ठरवणारी निवडणूक आहे, आपल्या जिल्ह्याचं भविष्य ठरवणारी निवडणूक आहे, आपल्या आरोग्याची व्यवस्था, आपल्या शिक्षणाची व्यवस्था, आपल्या लेकरांच्या भविष्याची व्यवस्था ठरवणारी निवडणूक आहे, देशातलं सर्वोच्च पद ठरवणारी ही निवडणूक आहे. या निवडणुकीला आपण डोळे लावून पंचवीस वर्ष मतदान केलं. पण आता मायबाप हो, डोळे उघडण्याची वेळ आली आहे. अजून पाच वर्ष जर का आपले गेले तर ही दादागिरी गुलामशाहीत बदलल्याशिवाय राहणार नाही. आपलं आयुष्य गेलं बाबा, आपली पिढी गेली. आता या लेकरांसाठी आपल्याला जागरूक व्हावं लागणार आहे. आणि म्हणून एक शेतकऱ्याचं पोरग या ठिकाणी उभं राहिलं, शेतकऱ्याच्या बांधावर तयार झालेलं, ज्याला नांगरणं माहिती आहे, ज्याला वखरणं माहिती आहे, ज्याला कोळपणं माहिती आहे, फवारणी माहिती आहे, पिकवायचं कसं ते माहिती आहे, ज्याला बाजारात विकायचं कसं ते माहिती आहे, असा तुमचा शेतकऱ्याचा पोरगा उभा राहिला, जो वयाच्या पंचवीस वर्षामध्ये समाजासाठी, अठरा पगड जातीसाठी, दीन दलित गोरगरीब कष्टकरी बांधवांसाठी पन्नास बावन्न गुन्हे अंगावर या ठिकाणी तुमच्यासाठी घेतो. याचा अर्थ असा मी म्हणत नाही की मी सरपंच आहे आणि मला तुम्ही खासदार करा म्हणून. मला माहिती आहे आपल्याकडे एखादा सरपंच जर झाला तर त्याला लोक पुन्हा सरपंच होऊ देत नाहीत. आणि तुम्ही मायबापो एका सरपंचाला खासदार करायला या ठिकाणी निघाले. हे म्हणले मगाशी की आपण त्यांना घाम फोडलाय. सुरुवातीला त्यांना वाटलं हे लहान पोरग आहे, हे काय करणार आहे बाबा. त्याला वाटलं हे लहान पोरग आहे, याच्याकडे काही नाही ना, आपल्याकडे चंदा बिंदा काही नाही. ते सुरुवातीला हलक्यात घेतलं. जसा समाज पाठीमागे उभा राहिला, अठरा पगड जातीचे दीन दलित गोर गरीब बांधव पाठीमागे उभे राहिले, आता त्यांच्या पायाखालची वाळू सरकली. आता दिल्लीपर्यंत चर्चा जायला लागल्या की एक पंचवीस वर्षाचं शेतकऱ्याचं पोरग पंचवीस वर्ष सत्तेत असणाऱ्या माणसाला सुरुंग लावायला लागले. आणि तुमच्या भरोशावर तुम्ही उभी केली ही बाबा हो, ही निवडणूक तरुणांनी हातात घेतली आहे. आणि तुम्हाला फक्त या ठिकाणी विनंती करतो दादा हो, आपले पंचवीस वर्ष वयाला गेले बाबा, एवढ्या वेळी तुम्ही मोठ्या मनानं आशीर्वाद द्या आणि या तरुणांना लढ म्हणा, या गावातून दिल्लीला घेऊन जाण्याची तुम्हाला आमची जबाबदारी आहे बाबा. कारण कुठल्याच आई बापाला वाटत नाही, कुठल्याच आई बापाला वाटत नाही की आपल्या पोरानं पक्षाचे खेटर उचलावे, त्या साहेबाच्या मागे फिरून त्यांच्या चटाया उचलाव्या आणि त्यांचे झेंडे घ्यावे. प्रत्येक आई बापाला वाटतं आपल्या पोरानं शिकून मोठं व्हावं, उद्योग धंदे करावे, नोकरीला लागावे. पण बाबा यांनी आपली शिक्षण व्यवस्था उद्ध्वस्त करून टाकली. सत्तर ऐंशी पत्राच्या कॉलेज आपल्या जालन्यात उघडे करून ठेवले. तिकडं कॉपी करून पोरांना ऍडमिशन द्यायचं, दहा दहा हजार रुपये डोनेशन घ्यायचं, कॉलेजला जायचं नाही, वर्षभर पोरगा आपला जात नाही. त्यांची बुद्धी भ्रष्ट करण्याचं काम केलं, आपलं शिक्षण उद्ध्वस्त करण्याचं काम केलं. आणि मग आता आपले पोरं आपल्या मोटरसायकलला यांच्या पक्षाचा झेंडा बांधता बाबा आणि यांच्या पोरांना आमदार खासदार करायला निघता. आपले पोरं उघड्यावर पडले. आणि म्हणून हात जोडून विनंती करतो बाबा, तरुणांचं नाही, हे लहान लहान लेकरं बाबा, मी प्रत्येक गावात जातो ना, प्रत्येक गावात असाच प्रतिसाद आहे, एकही गाव नाही हे लहान लहान लोकं असे पळत येतात, मंगेश भाऊ आले, मंगेश भाऊ आले म्हणून बोर्ड धरतात. यांना कळलंय आपलं भविष्य कशासाठी आहे, यांना कळलंय आपल्या भविष्यासाठी कोण आकांत करणार आहे, आपल्यासाठी अर्ध्या राती कोण रस्त्यावर येणार आहे, आपल्या शिक्षणासाठी आपल्या आरोग्यासाठी कोण बोलू शकतं, हे लहान पोरांना कळलंय. म्हणून हात जोडून विनंती आहे, तुम्ही सुद्धा ही गोष्ट लक्षात घ्या. एवढी निवडणूक ना भाजप बघू नका ना काँग्रेस बघू नका. काही जण काय म्हणते मग मंगेश साबळे उभे राहिले म्हणे, काँग्रेसचं पण आता आहे, मग आता ते काँग्रेसचं मतदान खाते म्हणे हे, आणि पुन्हा ते आपलं बोकांडी बसते म्हणे. तसं काय होणार नाही. तुम्ही दोन दांडांना पाणी घालू नका बाबा. दोन दांडावर पाणी लावलं, रात्रीची जर का लाईट गेली पाणी उपसलं तर दोन्ही दांडा अधूर राहतात, बरोबर आहे की नाही? एकाच दांडानं पाणी घालायचं. बस झालं ना आता. नऊ वर्ष या ठिकाणी कल्याण काळेला आम्ही आमदार केलं, तिकडे दहा वर्ष बाबा एक बाथरूम सुद्धा आमच्या तालुक्यात बांधला नाही बाबा. एका रोडवर वाळू टाकली होती, नंतर कळलं की त्या रोडवरचे सगळे घर त्या भाजपचे, त्या वाळूची तिकडचे दगड परत उचलून नेले बाबा त्या बाबानं. असा तो माणूस आहे. एखादा शेतकरी जर का विहीर मागायला गेलं तर गावात माझा असा असा कार्यकर्ता आहे, त्याची शिफारस घेऊन ये असं म्हणायचं तो माणूस. आणि म्हणून दोन हजार नऊ ला एक काँग्रेसचा उमेदवार या भाजपच्या विरोधात उभे होते. आता दोन हजार चोवीस आले बाबा, पंधरा वर्षानंतर हे बाबा बाहेर निघले. याच्या अगोदर आलते कधी तुमच्याकडं? निवडणूक आली की बाहेर यायचं, आपल्या पोरांचे माथे ठणकायचे, त्यांच्या डोक्यात जातीवाद घालायचा आणि या ठिकाणी उभा राहायचं. आणि म्हणून तुम्हाला सांगतो, एवढ्या वेळी आपल्या या छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रामध्ये आपल्या आई बहिणींच्या डोक्यात काठ्या लाट्या मारून त्यांचं रक्त या स्वराज्याच्या मातीत सांडण्याचा प्रयत्न ज्यांनी केला त्यांना धूळ चाटल्याशिवाय शांत बसायचं नाही. आणि म्हणून ना काँग्रेस बघायचा ना भाजप बघायचा, तुमच्या शेतकऱ्याच्या बांधावर तयार झालेला तुमचा शेतकऱ्याचा तरणाबांड पोरगा बघायचा. आणि तुम्हाला शब्द देतो, सोपं नाही एका सरपंचाला खासदार करणं बाबा, हे दिल्लीत नाही जगात इतिहास होणार आहे की पंचवीस वर्षाचा शेतकऱ्याचा पोरगा खासदार होत आहे. जर का तुम्ही या शेतकऱ्याच्या पोराला खासदार केलं तर उद्या विधानसभेला बी शेतकऱ्याचा पोरगा राहणार, विधा उद्या जिल्हा परिषद पंचायत समितीला पण शेतकऱ्याचं पोरगा राहणार. आणि जर का शेतकऱ्याचे पोरं व्यवस्थित केले बाबा, जर का शेतकऱ्याचे पोरं व्यवस्थित केले तर पुन्हा एकदा शाहू फुले आंबेडकरांच्या विचारांचं, छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वप्नातलं महाराष्ट्र, शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराचं स्वराज्य आल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून शेतकऱ्याच्या पोराच्या पाठीमागं उभा राहा. माझ्याकडे संपत्ती नाही, मी करोडपतीच्या अवलाद नाही बाबा, माझ्याकडे पैसे गिसे नाही बरं का. ते काय झाले आता, ते करोडपती आहे, सगळ्या गोष्टी त्यांच्याकडे, नुसत्या मतदान याद्या जरी काढायच्या म्हणलं ना बाबा, टरक भरून मतदान याद्या लागत्या. चार दिवसावर इलेक्शन आलं, मी दिलं तुम्हाला काय आणून, मग चिन्ह बी मला पाना टोपी गिपी दुसरेच द्यायला लागले, ते चिन्ह मग पॉम्पलेट बी दुसरेच लोक आणून द्यायला लागले मला. असं कधी बघितलं का? आणि प्रत्येक गावात एवढा प्रतिसाद आहे. तिकडं काल होतो त्या लाडसंग इकडं हे भाऊ होते आमच्या तिकडं पोरं तर I love you Mangesh भाऊच म्हणायला लागले. इकडे या सावधवाऱ्याला गेलतो, ते पप्प्याच घ्यायला लागले, ते पोरं रात्रीचं डोक्यावर घेऊन हिंडायला लागले इकडे. एवढा आक्रोश तरुणांच्या मनात आहे, एवढा प्रेम या लोकशाहीमध्ये जर का पाच वर्षाला आपण बदल केला नाही तर पंचवीस पंचवीस वर्ष एका माणसाला दिले तर अख्खा आयुष्य या ठिकाणी आपलं उद्ध्वस्त होतं. दादा मागच्या वेळी हॉस्पिटलमध्ये झोपून निवडून आलं ते, हॉस्पिटलमध्ये झोपून. आता आपल्यामुळे काय परिणाम झाला माहितीये का? पोरगा पोरगी नातू सून सासू सासरे अख्खं खानदान रस्त्यावर उन्हात तानात फिरायला लागले. कशाला माहितीये का? मी पंचवीस वर्ष तुम्हाला खाल्लंय, मी पंचवीस वर्ष तुमच्या टाळूवरचं लोणी खाल्लंय, अजून पाच वर्ष द्या. माझ्या पोराला मला पुन्हा आमदार करायचंय, माझ्या सुनाला मला जिल्हा परिषद सदस्य करायचंय, माझ्या लेकीला पुन्हा कन्नडमध्ये तिकडे आमदार करायचंय, बाबा अजून पाच वर्ष द्या असं म्हणायला लागले. हो, हे लोकांसाठी बनलेलं असतं. हे बघा, माझ्यावर आरोप झाले, पैसे घेतले, असं केलं, यानं उभं केलं, त्यानं उभं, आता सांगा ना म्हणा कोण उभं केलं. आता दोन्हीच्या पायाखालची वळू सरकली, आता जनतेनं उभं केलं. काँग्रेसवाला म्हणते मला काँग्रेस पार्टीनं तिकीट दिलं त्याबद्दल मी काँग्रेस पार्टीचं अभिनंदन व्यक्त करतो. भाजपवाला म्हणते मला भाजप पार्टीनं उभं केलंय, मी भाजपा पार्टीचं अभिनंदन व्यक्त करतो. मी आता गावागावात जाऊन सांगतोय यांना म्हणा तुम्ही काँग्रेस पार्टीकडून भाजपकडूनच मतदान आणा. आता मला जनतेनं उभं केलंय, मी जनतेचं अभिनंदन व्यक्त करतो की तुम्ही एका गोरगरीब कष्टकरी शेतकऱ्याच्या पोरावर विश्वास दाखवला आणि या ठिकाणी मला विश्वास आहे. आपली निशाणी काय? हा, सांगायचं काम पडलं का बघा. ते बोंबलू बोंबलू सांगायला लागले, एवढ्या वर्षापासून कमळ आहे आणि एवढ्या वर्षापासून ते पंजा आहे, तरी गावातून सांगते पंजाला बटन दाबा बरं का. काय गरज आहे पाना शेतकरी बऱ्याच बारा भोकाचे पाणी या जिल्ह्यात आहे, आपला एकच पाना आहे. असे नट टाईट करायचे की शेतकऱ्याचा पोरगा त्या तुम्ही म्हणता ना एक मराठा कोटी मराठा, तर एक मराठ्याचा पोरगा त्या लोकसभेमध्ये पाठवून कोटी मराठ्यांचा दणका त्या दिल्लीच्या तख्ताला आपल्याला द्यायचा आहे. पण हे सगळं करत असताना अठरा पगड जातींना, दीन दलित गोर गरीब बांधवांना सोबत घ्या. त्यांच्यावर सुद्धा अन्याय झालाय, त्यांना सुद्धा पाणी लागतं, त्यांना सुद्धा रस्ते लागतात, त्यांना सुद्धा वाटतं की आपल्या मुलांना शिकावं, मोठं व्हावं, नोकरी लागावं. म्हणून अठरा पगड जातींना, दीन दलित गोर गरीब कष्टकरी समाजाला सोबत घ्या, तरच आपला इम्तियाज जलील साहेब इथं जालना झाल्याशिवाय राहणार नाही. लक्षात आलं ना? आणि व्यवस्थित मतदान करून घ्या. तरुण पोरो राशन कार्ड धरायचं अख्खं अठरा वर्षाच्या पुढे जे व्यवस्थित पाणा वीस नंबरचं आपलं बटन आहे. आणि चार पाच दिवस राहिले, रोजचे कमीत कमी दहा बारा फोन करा. फोन मध्ये लय ताकद आहे बरं का. सगळे आजूबाजूच्या पाहुण्या वळ्यांना फोन करा जिल्ह्यामधल्या. पाणा निशाणी म्हणा, एवढ्या वेळी ऐका म्हणा, लहान पोरगे म्हणा, कान धरून काम सांगता येतं म्हणा, काय नाही म्हणा, इथंच राहता बरोबर आहे की नाही? काहीच बघा, यांच्याकडे आपल्याला जाता येतं का? हे आपल्या ऑफिसमध्ये येऊ देतं का? येऊ जरी दिला ऑफिसमध्ये, ते चपराशी असतं, ते बसून ठेवतं आणि हे मागच्या दरवाजाने पळून जातं. आपल्याला शेतकऱ्याचं अरे मला आवडतं, माझ्या रक्तात आहे, कारण मी मृत्यू जवळून बघितला, माझा बाप जवळून मरताना बघितलाय. मला माहितीये मी दहा हजार वर्ष जगणार नाही, जेवढं आयुष्य मी जगणार आहे या जनतेसाठी मला जगायचंय. आणि म्हणून माझ्या रक्तात विद्रोह आहे. जिथं जिथं अन्याय होतो तिथं वार करण्याचा आपण या ठिकाणी काम करत असतो. म्हणून तुमच्या तुम्हाला एवढ्या वेळी विनंती करतो की मोठ्या मनानं आशीर्वाद द्या. आणि तुम्हीच नाही, एका एका जणांना दहा दहा वीस वीस जणांना फोन करा. मतदान आपलं सीट निघायला लागलं बरं का, सीट निघायला लागलं आपलं, त्यांच्या पायाखालची वाळू सरकली आहे. फक्त व्यवस्थित मतदान करून घ्या. आता दबाव करायला लागले. त्या खंडाळ्याला सभा घेतली बाबा, तिथल्या म्हाताऱ्या लोकांनी काय केलं, सगळं गाव एकटी आणलं, त्या मारुतीच्या मंदिरात शपथ घेतली, एवढ्या वेळेस मंगेश बोलास मतदान करायचं. नेले चार पाच म्हातारे उचलून, त्या बाबाला उचलून नेलं बंगल्यावर. तिकडे ते मला फोन करायला लागले संध्याकाळी, काय म्हणे आमचे पंचवीस वर्ष वाया गेले म्हणे, याने शिवी दिली त्यानं, याने आम्हाला शिव्या दिल्या म्हणे तिकडं नेऊन. आता मंगेश भाऊ तुम्हालाच मतदान करणार आहे म्हणे, येऊच नका म्हणे इकडे, तुम्ही निवडून येता म्हणे, सगळ्यांच्या मनात तुम्ही या म्हणे या ठिकाणी. माय बापो, एवढी संधी आपल्याला घ्या, मला म्हणत नाही, आपल्याला घ्या, कारण मी खासदार तर तुम्ही खासदार, मी निवडून आलो तर तुम्ही निवडून आले, मी पडलो तर तुम्ही पडले. म्हणून एक मुखानं एकजुटीनं अठरा पगड जातीला सोबत घेऊन या लढाईला समोर जा. येत्या तेरा तारखेला पाण्यासमोरचं चिन्ह बटन दाबून घ्या. आणि सर्व ज्येष्ठ नागरिक आपला पोर खेळवायला नको बरं का, त्यांना सोबत घ्या, त्यांचे आशीर्वाद आपल्या पाठीशी घ्या, तरच आपण ही निवडणूक जिंकू शकतो. पुढे एक कार्यक्रम आहे, सभा आहे, त्याच्यामुळे मी थोडक्यात थांबवतो आणि धन्यवाद व्यक्त करतो की आपण मला या ठिकाणी बोलवलं, माझा सत्कार सन्मान केला. धन्यवाद बाबू.